शहापूर तालुक्यातील वाशाळा फाट्यावरील दत्ता बुळे यांच्या घराला आग लागून घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन कृष्णा बुळे या 4 वर्षीय बालकाचा आगीत होरपळून मृत्यू झाल्यानं बुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळल्यानं शहापूर तहसीलदार परमेश्वर कुसाळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची परिस्थिती जाणून घेतली. शासकीय सामाजिक क्षेत्रातून शक्य तितकी मदत पुरवून प्रभूनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मावानी यांच्याशी संपर्क साधून मदत करण्याचं आवाहन करताच मावानी यांनी तात्काळ मदत पोहोचवली. प्रभूनय फाउंडेशनचे देव मावानी, वेदांत शर्मा, ऋषभ पॉल, श्री साई सहाय्यता समितीचे निखिल करपे, समाधान खताळे, गणपत खताळे, शरद धोंगडे, अनिकेत यादव, राजू देवळेकर आदी यावेळी उपस्थित होते. तहसीलदार परमेश्वर कुसाळे तसेच देव मावानी व त्यांच्या सहकाऱ्यांच्या हस्ते जळीत कुटुंबाला कपडे, अन्नधान्याची मदत करण्यात आली. याप्रसंगी तहसीलदार परमेश्वर कुसाळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जी काही दुर्दैवी घटना कसारा या ठिकाणी घडलेली आहे, यासाठी आम्ही शासकीय स्तरावरून जर काय आदिवासी विकास विभाग असेल त्याच्याकडून घरकुल मिळण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. त्यांच्याकडची जी तात्पुरत्या स्वरूपाची जी मदत असते ती आम्ही त्या पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त जे काही सामाजिक संस्था असतील, आता आपण पाहिलं प्रभूनयन संस्था, आमचे आनंद मावानी जे आहेत त्यांच्या माध्यमातून आता आपण या ठिकाणी ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत त्याची मदत दिलेली आहे. आणि अजून जी काही घराची डागडुजी असेल किंवा त्यामध्ये जी काही दुरुस्ती असेल तीही आपण प्रभूनयन फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याबाबत मी त्यांना विनंती केलेली आहे आणि निश्चित ते पण ती मदत करतील. आणि जे काही ही दुर्घटना घडलेली आहे त्या कुटुंबाला जे काही प्रशासनाकडून किंवा ज्या काही सामाजिक संस्था असतील त्याच्याकडून आपण या ठिकाणी मदत देण्याचा प्रयत्न करतो.
राजू देवळेकर, Disha News, नाशिक.